अमरावतीत रविवारी एक अनोखा आणि आरोग्यदायी उपक्रम सुरू झालाय, हॅप्पी स्ट्रीट. अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या पुढाकाराने सुरू झालेल्या या उपक्रमाला नागरिकांचा जबरदस्त प्रतिसाद मिळाला. वाहनमुक्त रस्ते, ताजेतवाने वातावरण आणि सकाळच्या आनंदात नागरिकांनी विविध उपक्रमांचा मनसोक्त आनंद घेतला.
अमरावती महानगरपालिकेतर्फे रविवारी शहरात पहिल्यांदाच हॅप्पी स्ट्रीट या उपक्रमाचा उत्साहात शुभारंभ करण्यात आलाय. सकाळी सहा वाजता welcome point येथे सुरू झालेल्या या कार्यक्रमात नागरिकांकरिता संपूर्ण रस्ता वाहनमुक्त ठेवण्यात आला होता. हॅप्पी स्ट्रीटचा उद्देश शहरातील नागरिकांना प्रदूषणमुक्त वातावरण, वाहनांचा त्रास नसलेली मोकळी जागा आणि सकाळच्या शांत आनंददायी हवेत व्यायाम करण्याची संधी उपलब्ध करून देणे हा होता. या उपक्रमात योगा, झुंबा, सायकलिंग, रनिंग, स्केटिंग, दोरी उड्या, पारंपरिक खेळ, कलात्मक उपक्रम, संगीत, फिटनेस ट्रेनिंग अशा अनेक उपक्रमांचा समावेश होता. कुटुंबासह आलेल्या नागरिकांनी भरभरून सहभाग नोंदविला आणि परिसर खऱ्या अर्थाने हॅप्पी स्ट्रीटमध्ये बदलला. झुंबा ग्रुप, राज डान्स फिटनेस स्टुडिओचे प्रशिक्षक तसेच झिरो सून्स क्लब यांनीही आपल्या प्रस्तुतीने वातावरण अधिक रंगतदार केलेत. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेला हॅप्पी स्ट्रीट उपक्रम शहराच्या संस्कृतीचा भाग बनेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.